सगळा हे झाला हो, खराब झाला सगळा, दाखवतो. पहिले टोमॅटो आपल्या बागेतले, पुलावपत्तीचं झाड सुकलं बिचारं, त्याला आता पाणी.
वर करतो त्याला आता काम करायला घेतलं की बघायचं नाही.
चला आता हळूहळू करूया. हां, कुठे गेला रे?
काल त्याने त्या छोट्याने बिस्किट पण खाल्ला, पहिला खाकरा नको बोलला हे, तर खाकरा पण खाल्ला.
हां आला. शांत राहा, शांत राहा दोघांनी.
बिस्किट नाही आगे बघितलं.
काय पाहिजे, काय पाहिजे?
ए
मस्ती करायची आहे वाघ्याला.
हे घे बाबू. अबू खा.
पाणी प्यायचं. शांत राहा, शांत राहा. बघ तो बघ, त्याची दादागिरी असते शेरूची. काय घातलं बिस्किट? आता जातील वाटतं बाहेर खाऊ खाल्ल्यानंतर ना.
आता गेले की लगेच येणार नाही.
सकाळी सकाळी असा खाऊ हवा त्यांना खायला. आता खाखरा खाल्ला थोडासा आणि आता हे बिस्किट. खाऊ पाहिजे खाऊ, दुसरं काय नाही. <laughs> जा आता खेळा, चला बस झालं. नंतरला आपण खायचं.
कप्पा चला, कप्पा चला जाऊ.
आणि हे बघा चिमण्या पण आल्या होत्या, चिमण्या पळाल्या त्या बघा खायला. तर माणसाने चावलं असलं की थांबतच नाही पक्षी, ते काय घिरट्या घालतात सारखे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता जरा गार्डनमध्ये फिरते मी खूप दिवसानंतर, तुम्हाला पण दाखवते आपल्या बागेची अवस्था. म्हणजे कसं झालं ना तुम्हाला दाखवते. खूप असं सुकल्यासारखं सगळं झालं होतं, पण आत्ता जरा 2 दिवस झाले पाणी वगैरे घालतोय, त्याच्यामुळे पुन्हा जरा ती बाग आणि थोडीशी टवटवीत व्हायला सुरुवात झालेली आहे. असं सगळं म्हणजे खूप असं आतुर आहे ना, आम्हाला वाईट वाटत होतं, पण करणार काय, अशी सगळी परिस्थिती होती. माझं अळू आहे ना सगळा हे झाला हो, खराब झाला सगळा, दाखवतो तुम्हाला. हां, हे सारखे त्या कुणालच्या बाबांच्या मागेच घिरट्या घालतात. त्यांना म्हटलं ताट घेऊन या. ते टॅमॅटो ना आपल्या बागेमध्ये छान असे तयार झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा हे टोमॅटो, ही रोपं पण साफ अशी कोमेजल्यासारखी झाली होती सगळीच रोपं. हे आत्ता जरा 2 दिवस थोडं थोडं करून पाणी घालतोय आम्ही, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित झालेलं नाही, ते सगळं सुकल्यासारखं झालं होतं.
टॅमॅटो बघा छान असे तयार झालेले आहेत. ह्याला खत पाणी करायला पाहिजे ना.
चला.
आला आला, हा बघा बोका आला. बाबू तिकडे त्या मस्ती तर नाही मस्ती करायची जरा.
टोमॅटो काढून घेते.
काढ ना पहिले टोमॅटो आपल्या बागेतले. जेवढे लाल झाले तेवढे सगळे काढूया ना. फांदीच काढ ना ही पूर्ण, ही पिकलेली पूर्ण नाही. हा फुलं आहेत वाटतं त्याला.
खालचा आहे ना पुढे, तो पांढरा आहे ना पुढे, एकदम सफेद आहे बघ, छोटा.
हाय.
बघ कशी.
बघा पहिले टोमॅटो हे जुळे आहेत वाटतं, हे बघा.
नाही नाही, जुळे नाही.
हे बघा ना कसे जुळलेले आहेत हे बघ.
अरे निघणार. हा, जुळे जुळे जुळे
नाही नाही, जुळे जुळे आहेत हे बघा कसे. तर कुणाला जेव्हा टोमॅटो काढतात तोपर्यंत तुम्हाला वांग्याची झाडं दाखवते. ही वांग्याची आपली रोपं आहेत ना, झाडं का रोपं, रोपंच सांगेन मी. <laughs> साप अशी कोमेल्यासारखी झालेली हो. मग थोडं थोडं पाणी त्यांना पुरत नाही ना, इतका उन्हाळा आहे सध्या. पानं बघा अशी सगळी अशी पानं आहे ना, हे बघा हे कसं पिकलं तशीच पानं झाली होती. आत्ता जरा टवटवीत झाली ती. आणि हा गोंडा, गोंड्याला तर मी रोज थोडं थोडं घालायची. बघा आता छान झालं आहे जरा. इथे वांगी हे बघा 2-3 धरलेले आहेत तिथे, 1 2 आणि इथे एकच दिसतंय. ह्याला फुलं पण छान आली होती, ह्याला पण येतात बघा. आणि तिथे एक ही टोमॅटोची रोपं आहेत ना, एकदम साफ अशी कोमेजल्यासारखीच झाली होती. इकडे काय बरं कोथिंबीर लावलेली, कोथिंबीर येऊन त्याला धणे येऊन ते सुकले पण. हे बघा सुकलेले काढायला पाहिजे धणे ना, आपल्याला बियाणं म्हणून कामाला येईल हे धणे, जरा सुकायला पाहिजे. आणि पालक पण दिसतोय बघा तयार झालेला. काय काढतो मुला.
मुला.
ते मुळ्याला पण पाणी जास्त लागतं ना, ते पानं एकदम पिकल्यासारखी झाली. छोटा पण काढून टाकतो.
छोटा नाही, ह्याचा हात भरपूर मुलं आहे.
मग काढून घे, मग ती भाजी होईल आपल्याला.
हे बघ असं झालं बघतो एक दोन दिवस मध्ये पावडी नाही भेटला त्यांना.
हां सुकले हे पानं लगेच पिवळी पडतात. पालेभाजीला पाणी भरपूर लागतं, असं एकदम चिखल कसा तसं लागतं, नाहीतर मग ते एकदम कोमेजून जातात पानं. ते तसेच झालेलं आहे, काढून घेतो त्याच्यामुळे.
काही ठिकाणी हे झालेत बघ.
हे बघ ना, हे बघ कसं झालं हे बघ. कटर आणलं ना, कटिंग करायला पाहिजे हे झाड. सगळी अवस्था खराब झाली होती बागेची म्हणजे.
पाणी खूप मोठे.
आणि हे बघा इथे मात्र टवटवी आहे, कारण इथे आपलं ते हे बेसिंगचं पाईप बघा आहे ना, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासतं ना, ते पाणी कसं इथे पडायचं अलटून पलटून, त्याच्यामुळे हे जरा टवटवीत आहे. पुदिना तो टपातला पुदिना आहे ना, साफ सुकला होता, पण तो आता आहे व्यवस्थित. हा बघा हा जरा चांगला झाला आहे. पुदिन्याला पाणी भरपूर लागतं. आणि इथे वालीच्या शेंगा बघा की धरल्या आहेत त्या, पण त्याला काळ्या मुंग्या बघा कशा लागल्या आहेत, जरा स्प्रे करायला हव्या. ह्या मुंग्या ना म्हणजे वाळ होऊन देत नाही, हा खातात त्या बिया, शेंगा शेंगा खातात. बघा किती आहेत त्या, एका टायमाची भाजी होईल.
पण त्याचा गरमी आहे ना, त्याच्यामुळे त्याची साईज बघा कशी आहे, ती लहानच आहे साईज. आणि त्याला खत पाणी पण काय केलेलं नाही आहे, ते आपोआप रुजलेली इथे वेल, तर त्याच्यामुळे त्या काट्या वगैरे लावल्या आणि आता आहे थोडंफार धरलं, मिक्स भाजीमध्ये कामाला येईल. तुम्हाला अळू दाखवते. हे बघा अळूची अवस्था बघा, सगळी पानं हे बघा कशी पिवळी पडली पानं उन्हाने. पाणीच नाही ना, अळूला पण पाणी भरपूर लागतं. आता मी ते काय करते, ही जी हिरवी हिरवी पानं आहेत ना छोटी छोटी काढून घेते आणि बाकी सगळं कटिंग करून टाकते आणि माती वगैरे जरा उकरून घेते, म्हणजे आता पाणी वगैरे घालता येईल आपल्याला. इथे पण मी थोडासा पुदिना टाकला होता, जिवंत आहे की नाही काय माहिती, आहे आहे थोडासा दिसतोय, हा बघा. चला हे जरा हे मोठं काम आहे आज करणार मी हे सगळं.
माणसांना
नाही नाही, पण ऊन कसलं खतरनाक पडतंय, इतकं कडाक्याचं ऊन पडते बापरे, आपल्याला असं बघूनच कसं होतं. आणि म्हणजे तुम्ही एक मिनटं जरी त्या उन्हात गेलात ना, अगदी भिरभिर येते आणि डोकं वगैरे दुखायला लागतं. तर ही झाडं तुम्ही विचार करा कशी उभी राहत असेल इतक्या उन्हामध्ये. आणि 2-3 दिवस पाणी नव्हतं, त्या बिन पाण्याचे कसे ते उभे राहिले असेल, ह्या गोष्टीचं आम्हाला ना असं नवल वाटतं.
बाजूचा परिसर बघ कसा आला आपल्या बाजूचा परिसर बघ कसा आला, कसा होता.
हां, सगळं सगळं हां सगळं कोमेजून गेलं सगळं, ते हिरवंगार होतं सगळं सुकलं. इथे आपल्या टेंडल्याची वेल लावलेली ती पण मरून गेली, सुकली साप ती टेंडल्याची वेल, तिला पण पाणी नाही काय नाही. कारण मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की टेंडल्याची वेल काय झाली काय झाली, ती सुकलेली आहे. ती आता मी ना काल काढली मी आणि कटिंग केली आणि एका बाटलीमध्ये पाण्यात ठेवलेली आहे. आता बघूया जिवंत झाली तर चांगली गोष्ट आहे. तुम्हाला मी दाखवते नंतरला, किचनमध्ये ठेवले ते बॉटल. असं सगळं झालेलं आहे, खूप वाईट अवस्था झालेली आहे. आपल्या बागेमध्ये केळ मात्र एक पोसवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. वेलची केळ, केळी आहेत व्यवस्थित, कारण थोडंसं लक्ष आमचं होतं इथे. सगळ्यात पहिलं तुम्ही हे केळीचं झाड बघा, ते मधनं पान बघा कसं आले बाहेर, ते आता का नाही बाहेर आलेलं आहे कालपासनं. बघा हे तलवारीसारखं, ते हत्तीची सोंड कशी असते त्या पद्धतीने असं गुंडाळी केलेलं असतं ते. आता हळूहळू आहे ना ते खुलेल खुलेल असं ते, आणि असं मोठं पसरतं. दिसतं बघा कसं.
लय मोठी आहे.
नाही नाही, पण ते पान बघ ना कसं दिसतं हत्तीच्या सोंडेसारखं. हां, आणि तुम्हाला दाखवते केळी पोसवलेली. आपल्याकडे केळी भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे कसं हिरवापणा आहे आपल्याकडे, हिरवंगार सगळं दिसतंय केळीमुळे. पपई पण आहेत आहेत. हे बघा त्याला पण जरा खत पाणी करणं गरजेचं आहे, कारण पपईची साईज आहे ना लहान, ती बघा वरच्या साईडला दिसते. ही बघा, ही वेलची केलं आहे आणि ती पोसवलं आहे, म्हणजे किती एक 4-5 दिवसाने होऊन गेले असं. त्याच्या हळूहळू आता केळी पोसवायला सुरुवात होते. आता इथे पण केळ काढायचे ना ही,
हा ती पिकली आहे की नीट बघ.
हां मग काढा. तर इथे एक वेलची केळ आहे.
केळं पिकलंय का बघ एखादं, एखादं केळं पिकलंय का बघ, नजर मार ना.
हां हां, ही बघा
ती पिकणार तयार होणार आहे ती. तयारच झाली आहे पूर्ण.
काय मस्त दिसतं केळ ही बघाले. हे बघा अशी नाही पण ती फुलं नाही पडलेत त्याची, ती फुलं पडतात असं बोलतात ना.
पिकणार आहे ती.
हे बघा,
तयार झाला आहे.
बघायला आधी, बघूया आधी कसं काय ते. पानांच्या आड कुणाच्या बाबांनी दडवून ठेवली होती, कारण ऊन बिन भरपूर लागतं ना. हां, असं म्हणतात की ही फुलं पडल्यानंतर तयार होते, पण फुलं अजून काय पडलेली नाहीत. कुणाच्या बाबात काही तयार झाले म्हणून बघू आता काय ते. पण एकेका केळीची साईज बघा, वेलची केळ आहे, असं मस्त जाड जुड आहे. नंतर बघू आता काढतात की नाही ते तुम्हाला दाखवीन नंतरला. तर अशी सगळी अवस्था अय्या आहे बघा.
एक टायमाची भाजी निघाली आहे मुलाची.
हां
मुलाची भाजी एक टायमाची निघाली.
हां, हे बघा माझं पुलावपत्तीचं झाड सुकलं बिचारं, त्याला आता पाणी घालते भरपूर. नाही ती फुलं नाही पडली ती.
तयार झाली, तयार झाली पूर्ण, रमायला लागली ती. थोडा ऊन पडला की बघशील ना, सगळी पिवळी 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 झालेली दिसते.
हां,
कधी पण काढशील
ही मेन गोष्ट आहे की आम्हाला ना कळत नाही तयार झालं की नाही कोणती पण वस्तू, कारण नाही काय काय जण म्हणतात की ते ही फुलं येतात ना मागची,
नाही, तयारच झालं पूर्ण. अरे फुलं पडायला ते या बाजूने संपूर्ण पाण्याचं ढाकलेलं केळ गहू हे आहे ना, म्हणून नाही पडली ती.
मग काय करायचं, काढायचं,
राहू दे, ते पिकणार आहे 2-4 दिवसात ती पण.
मग ते झाडावरच पिकू देत ना मग.
काय हा, म्हणूनच ठेवली आहे तिला. आड आहे ना, काय दिसत नाही कोणाला, काय नाही, छान आहे, कळत नाही ती म्हणजे हाय म्हणून बघ, त्याच्यामुळे तुला ठेवली आहे.
हां हां हां, सावली पण बसते. राहू दे मग नंतर पिकल्यावरच काढूया. चला.
पिकणार ती 2-4 दिवसात पिकणार, काय पण करून.
हां
हे आता मध्ये पाणी नाही भेटलं त्यांना तर
हां, मग हे बघा ना कशी पानं पिवळी पडली मुळ्याच्या भाजीची. आता एवढी काढले ना, ह्याची भाजी होईल. आणि टॅमॅटो बघा इतके निघालेले आहेत.
बारके बारके
टॅमॅटोला पण खत पाणी करायला पाहिजे ना. चला
टोमॅटोचं झाड बघा पिकलं आहे.
मग पाणीच नाही तर करणार काय, पाण्यामुळे सगळे झाडं सुकली ना, एवढी चांगली लावलेली ती. चला मी आहे ना आता काय करते, पहिला हे अळूचं करून घेते आणि करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
वड्या काढते चालू ना आता.
हां, आलू वड्या वड्या तुम्हाला देत नाही, पण बाजूला बेटा काय हवं इथे, काय नाही बेटा, चला साफ करूया, चला चला बाजूला.
अवस्था झाली गं माझ्या झाडांची.
ऊन येत नाही आता, ऊन सगळीकडेच लागतं. एवढं कष्ट तर ऊन कुठे राहते?
उद्या माझं ते हे उकरतं ना, ते घेऊन ते झाड पण जरा
काय उकरायचं नाही. त्याला काय झालं?
बाबू बाजूला बेटा, बाजूला व्हा तुम्ही.
पानच नाही ह्याच्यामुळे झाले ती उन्हामुळे. आता ऊन पडत आहे.
त्यामुळे तिकडे काय जास्त असं ऊन लागत नाही.
नाही, पाणी घालते ना.
पाणी घालायचं बाकी आहे ना. तर हे बघा, हे आपलं झाड साप असं सुकल्यासारखं झालं होतं पुलाव पत्तीचं. पाणी आहे ना त्याच्यामुळे. तर कुणालच्या बाबांनी त्यांना आता खत पाणी वर केलं, त्याला आता पाणी घालायचं भरपूर. बघा ही अशी अवस्था आपल्या झाडांची झालेली आहे. कसं बिचारं झालंय ते, वेळेत लक्ष गेलं म्हणून बरं झालं. काय करणार सांगा. हा तेजपत्ता पण हे करायला पाहिजे होता. तेजपत्ता आहे टवटवीत, तेजपत्त्याला पाणी जास्त लागत नाही. आता भरपूर असं काम आहे ना आम्ही केलं आहे बागेमध्ये. आणि आता हे ऑल स्पायसचं झाड आहे, त्याला खत पाणी करतायत. हे इकडचं बघा सगळं काढून टाकलं, काट्या कुट्या सगळं जमीन हे करून घेतली. आणि अळू बघा, जे काही वेस्टेज सगळं निघालं ना, पालापाचोळा तो सगळा ह्याच्यातच चेपला. म्हटलं ऊन लागलं तर पण त्याला माहे नाही लागणार, काय त्याला बोलतात, झळ नाही लागणार उन्हाची. पानं वगैरे पिकलेली सगळी काढून फेकली. पाणी घातलं थोडंसं आता, आता परत थोड्या वेळाने घालते पाणी. ह्याला पाणी जास्त लागतं ना. ते रोप बघ तिकडचं कोमेजलं आहे टोमॅटोचं, ते बघ त्या साईडचं, ते बघ.
हा, त्यांना पाणी मध्ये नाही भेटलं असणार ना त्याला ते मी नको, ते होणार नाही मला वाटतं.
त्याला घालू पाणी आता?
होईल. मी त्या काल परवा भरपूर पाणी घातलं तेव्हा पण तसंच आहे ते. त्याला फोडायला पाहिजे होतं.
नाही पण शेण बिन टाकलं मी त्या दिवशी.
मी आता परवा दिवशी पाणी घातलं ना, पाईप लावलेलं तेव्हा सर्व चिखल केला होता तिथे.
हां, आता परवा दिवशी तर ऊन पण कसलं पडतंय. चला,
नाही ना, पण पाणी तेव्हा पण म्हणजे टवटवीत नाही झालं ते असं मी म्हणतो.
राख पण हवी ना, राख तिथे आहे समोर.
सगळं बरोबर करतो त्याला, एकदा काम करायला घेतलं की बघायचं नाही.
चला आता हळूहळू करूया. हां, पण कसं जरासं पाणी नाही तर कशी झाडांची अवस्था आली ना
पाणी आता ऊन आहे ना, उन्हाच्या टायमात आणि ऊन आणि आजूबाजूला आग लागलेली, ते गरमी चारी बाजूने होते ना, जमीन गरम होते आगीने, काय जमीन तशीच राहते.
उन्हामुळे. उन्हाचा असा तडाखा आहे ना, काय तुम्हाला सांगू. हां हां,
परवा 2-3 दिवस मध्ये गरम किती वाटत होतं आपल्याकडे, आता हळूहळू बरोबर कंट्रोल होईल.
थंड. हां, आता परत थंड असं वाटतं, असं सकाळ टायमाला खूप गार असतं असं.
कंट्रोल होईल, कंट्रोल होईल आता जरा.
पण झालं, खूप खूप सारं काम झालेलं आहे. आता हे सगळं उचलायचं इकडचं, हे उचलतो आता हळूहळू सगळं आणि तिकडे समोर नेऊन टाकूया. एकदा करायला घेतलं ना का होतं काम बरोबर पटापट. तर चला आता मी चालले घरामध्ये, घरातलं काम सगळं बाकी आहे. आज सकाळी उठली ना, उठल्या उठल्या पाणी प्यायले, चहा प्यायले आणि इथं सुरुवात केली. अजून घरातलं झाडू बिडू सगळं काढायचे, ते आता पटापट करून घेते. आणि आ पाणी घालावं लागेल ना.
पाणी आहे ना प्रियो? पाणी पाणी नाही ठेवलं.
पाणी मागच्या ह्या समोरच्या टाकीत नाही पाणी. पाणी आता टँकर येणार आहे, आता येईल, अजून वेळ आहे टँकर यायला, तर ते भरता येईल. आणि आता ड्रममध्ये आहे मागच्या पाणी. आता काही पाण्याची फारशी चिंता नाही आहे. आता हे आपलं चालू झालं, त्याच्यामुळे थोडीशी चिंता आता कमी झालेली आहे. म्हणजे झाडांना आपण आलटून पालटून आता पाणी कसं घातलं जातं आहे. आता होतील एक 8 दिवसामध्ये सगळी आपली बाग आहे ना टवटवीत होऊन जाईल. पण इतकंच की जरा माती बिती सगळं उकरून सगळं व्यवस्थित करावं लागेल. आता ही टोमॅटो बघा काढलेत ना, ती साईज बघा आकाराने लहान आहेत टोमॅटो ना, त्याला पण जरा खत पाणी वगैरे करावं लागेल.
त्यांना खत.
ते आता हळूहळू करू आता आम्ही, असं थोडंसं आता लक्ष देऊया. गेले 3-4 दिवस झाले ना घरातलंच आमचं सगळं, म्हणजे घरातलं पण सगळं विस्कळीत झालं होतं हे वणव्यामुळे. तुम्हाला मी मागे सांगितले, आता व्हिडिओ जितके पण आले ते सगळं मी शेअर करते. आता किचनचं सगळं आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आता आता बागेकडे आता आम्ही लक्ष घालणार आणि हळूहळू सगळं आता हे करायला घ्यायचं आहे. तर आज माझं विचार चालू आहे चटणी वगैरे असं बनवून ठेवायचं. कैऱ्या कुणालच्या बाबाने आणलेल्या आहेत काल, आणि हे काय बरं काजूचे गर तुम्हाला दाखवलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, ते अजून काही सोलले नाही, ते पण सोलायचे आहेत. आणि कढीपत्त्याची चटणी मला करायची. मागे कढीपत्त्याच्या चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे. ती चटणी 2 दिवसात संपवली मी, खाल्ले भरपूर अशी मस्त चटणी झालेली, मला आवडली. त्याच्यामुळे 2-3 चटण्या मी आता करून ठेवणार आहे. म्हणजे आता हे बागेतलं बघा काम करायला घेतलं ना, आपल्याला कधी वेळ नाही मिळाला तर चटणी भाकरी आपण खाऊ शकतो असं, त्याच्यामुळे तयारी करून मला ठेवायची. चला जाऊया आता, पाण्याची गाडी आली तर परत धावपळ होईल.
तर घरामध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी झाड लोट वगैरे सगळं करून घेतलं आणि मग मी आले किचनमध्ये नाश्त्याची तयारी करायला. तर मुळ्याची भाजी बघा काढली होती ना, ती अगोदर मी एक 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि त्याच्यानंतर इथे छान असे धुवून घेतलेले, कारण माती भरपूर असते मुळ्याच्या भाजीला. म्हणजे चपाती भाजीच पटकन बनवूया, कारण कुणालच्या बाबांना भरपूर अशी भूक लागली होती आणि चपाती भाजी खाल्ल्याशिवाय म्हटलं पोट भरणार नाही, त्याच्यामुळे चपाती भाजी तिथे करायला मी सुरुवात केली. त्याच्यानंतर कांदा वगैरे सगळं चिरून वगैरे ठेवलं. भाजी इथे एकीकडे धुवून ठेवून झाल्यानंतर, नितरून झाल्यानंतर कटिंग वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर भाजी पटकन मी फोडणीला घातली. चपातीचं पीठ मळून घेतलं आणि कढीपत्ता कुणालच्या बाबाने आणून ठेवला होता, त्याची चटणी करायची होती, पण बघितलं तर त्याला भरपूर अशी माती होती, तर साईडला करून ठेवला. भाजी करून झाल्यानंतर लगेच मी ह्याची कैरी चटणी आहे ना ती इथे करायला बघा सुरुवात केली आहे. तर झटपट मी कशी चटणी करते ते तुमच्याशी शेअर करते. लसूण हा बघा सोललेला आहे. काल रात्री बसून बसून हा इतका लसूण आहे ना सोलून ठेवला, म्हणजे आयत्या वेळेस पटकन म्हटलं कामाला येईल आणि मला बघा आता चटणीसाठी ते उपयोगी पडत आहे. तर कैरी सोलून घेतली, वरची साल काढून टाकली, ते तुकडे तुकडे करून घेतले छोटे. आज वेळ कमी होता त्याच्यामुळे म्हटलं मिक्सरमध्येच करूया, नाहीतर आपल्याकडे पाटा वरवंटासुद्धा आहे आणि खलबत्तासुद्धा आहे, पण म्हटलं नको, वेळ कमी आहे आज, उगाच टाईमपास होईल. त्याच्यामुळे पटकन मिक्सरमध्ये कैरी टाकलेली आहे, त्यात भरपूर असे लसूण टाकले. कोणत्या पण चटणीमध्ये ना लसूण भरपूर असेल ना तर मला ना खूप आवडते, त्याच्यामुळे आजची ही जी चटणी आहे ती माझी आणि कुणालच्या आवडीची. कुणालच्या बाबांना चटणी वगैरे असले प्रकार आवडत नाही, ते जास्त खात नाहीत, ते नाहीच खात, त्यांना नाहीच आवडत हे. त्याच्यानंतर लसूण भरपूर टाकलेलं आहे, कैरी आणि तिखट मसाला टाकलेला आहे भरपूर असा, आणि मीठ चवीप्रमाणे. म्हणजे थोडी तिखट असेल ना तर मस्त लागते. आणि पटकन इथे मिक्सरमध्ये बघा फिरवून घेतलेली आहे, अजिबात पाणी त्यात घातलेलं नाही आहे. तर हे बघा नाश्त्याची तयारी झाली. ही सगळ्यात शेवटची चपाती जी मी कडक करणार आहे, तव्यावरती अशी टाकून ठेवते, मग ते आपोआप कडक होते, मला आवडते खायला तशी. आणि कढीपत्ता हा बघा काढून आणला आहे, पण त्याला माती आहे ना भरपूर, तर धुवावं लागेल स्वच्छ, त्याच्यामुळे कढीपत्त्याची चटणी राहिली आहे माझी बनवायची, ती मी थोड्या वेळाने करून घेईन. आता जरा धुवून आहे ना सुकत ठेवते. बघा किती आणला आहे तो, वास मस्त आहे कढीपत्त्याचा. हा कोवळा आहे छान असा. तर ह्याची पण चटणी मस्त, जशी कैरीची तशी ही पण चटणी छान लागते. तर हे बघा नाश्त्यामध्ये चपाती, मुळ्याची भाजी आणि कैरीची चटणी पटकन आता बनवून घेतली. आता सगळ्यांना मी खायला देते. कुणालचं ऑफिस चालू होईल आता लगेच. आमच्याकडे TV चालू आहे, नाश्ता करतात सगळेजणं. तर म्हणजे खूप उशीर झाला, 10:30 होऊन गेले आहेत. कुणालचं ऑफिस आता चालू होईल कधी पण, त्याच्यामुळे या दोघांना आता खायला दिलेले आहे. तुम्हाला मी ती वेल दाखवते हा. हे बघा, तुम्हाला मगाशी बोलली ना टेंडल्याची वेल आपली सुकली, ही बघा. ती आता बाटली ही कटिंग केली आणि त्यात पाणी घालून आता ही ठेवलेली आहे. आता बघूया जगते नाही जगते काय माहीत नाही. काल संध्याकाळी हे बघा झाकण कसं होते ते, हे बघ कशी झाली ते. खूप नुकसान झालं हो झाडांचं आपल्या. पण मला असं वाटतं जर का पाण्यात ठेवली तर होईल ती जिवंत. आता ही अशीच ठेवते मी किचनमध्ये सावलीमध्ये असं. चला तर आता माझं सगळं आवरेपर्यंत मी आता थोडंसं किचन आवरून घेते आणि मग माझं सगळं आवरून घेते. देवपूजा आपली झालेली आहे, कुणालनी देवपूजा करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे अशी काही चिंता नाही आहे. तर असं सगळं बघा असतं, घाईघाई असतं. जेव्हा आपण बागेतलं वगैरे काम करायला घेतो तर उशीर होतोच, असं वेळेत काही असं होत नाही, पण चालतं असं बागेतलं पण काम घर म्हणजे खूप महत्त्वाचं असतं ना. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ही जी चटणी आहे ना ह्याची कढीपत्त्याची, मला शेअर करायची होती पुन्हा तुमच्याशी, पण कढीपत्ता माती वगैरे बघितली भरपूर होती आणि त्याच्यावर धूळ वगैरे आहे, तर सुकायला थोडासा वेळ जाईल, त्याच्यामुळे नंतरला मी ती चटणी करून घेणार आहे. जमलं लवकर तर याच व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला, नाहीतर पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न जरूर करेन. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.